उन्हाळा चालू झाला की आपण चाट बनवत असतो. मग चाट कोणताही असो, पाणीपुरी असो, दहीपुरी असो, भेळपुरी असो, रगडापुरी असो, टिक रगडा टिक्की असो, काही असो, चाट मात्र लागतोच. आज आपण दोन प्रकारचे चाट इथे बघणार आहे. तिखट चाट आणि आंबट गोड तिखट चाट असं आपण दोन प्रकार बघणार आहे. त्यामुळे चला रेसिपीला सुरुवात करू. आता चाट बनवण्याची पद्धत प्रत्येकाची वेगळी असते. प्रत्येक वेगवेगळं काही काही नाही जिन्नस त्यामध्ये घालत असतात, पण तिखट चाट ना खऱ्या पद्धतीने याच पद्धतीने बनवायचा असतो. तुम्ही जितका पुदिना घेणार आहे तेवढीच तुम्हाला कोथिंबीर घ्यायची आहे. दोन किंवा तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. दोन आल्याचे तुकडे असे मोठे घ्यायचे किंवा छोटे करून दोन चार घ्यायचे. दोन लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. अर्धा लिंबू घेतलेला आहे. साधं मीठ आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे घालून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर आपल्याला घालायची आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ही चटणी आपल्याला बारीक अशी फाईन वाटून घ्यायची. ही चटणी तुम्ही भेळपुरीसाठी, ओल्या भेळीसाठी, चाटसाठी, चाटचा कोणत्याही पदार्थासाठी तुम्ही ही चटणी वापरू शकता. याच पद्धतीने बनवायची. त्यानंतर ना आपली ही दाटसर अशी हिरवी चटणी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही त्यामध्ये पाणी घालून पातळ करू शकता. आता आपण आंबट गोड चटणी बनवणार आहे. चिंचेचा कोहळ मी पहिलाच बनवून घेतला होता. काय करायचं आहे, चिंच गरम पाण्यामध्ये भिजत घालायची. साधारणतः दोन चार तास चिंच भिजत घालायची. गाळणीमधून हा कोळ आपल्याला चांगला गाळून घ्यायचा आणि घट्टसर घ्यायचा. त्यानंतर तुम्ही हवा तसा याचा चाट बनवू शकता. कढईमध्ये थोडंसं पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये चिंचेचा कोहळ घालून घेतलेला आहे. व्यवस्थित गरम पाण्यामध्ये मिक्स करायचे आणि नंतर ना आपल्याला त्यामध्ये थोडेसे मसाले घालून घ्यायचे. आता काय घालायचं आहे, जिरी पूड घातलेली आहे मी, गुळाचा एक मोठा खडा घातलेला आहे, दोन तीन चमचे साखर घालायची आहे, काळी मिरपूड आपल्याला अर्धा चमचा घालायची आहे. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये धना पावडर अर्धा चमचा घालून घ्यायची आहे, काळं मीठ आपल्याला अर्धा चमचा घालायचा आहे, हिंग आपल्याला यामध्ये थोडासा घालून घ्यायचा आहे आणि लाल तिखट आपल्याला यामध्ये थोडंसं घालायचं आहे. आता तुम्ही किती प्रमाणात चाट बनवताय त्यानुसार मसाल्याचं प्रमाणसुद्धा तुम्ही इथे कमी जास्त करून घ्यायचं. एक उकळी काढून घ्यायची आपल्याला ह्या चाटसाठी. उकळी काढली की थोडासा तो आपल्याला आटवून घ्यायचा. जास्त आटवू नका, गूळ साखर घातलेली थंड झालं की त्याला घट्टपणा येतो. अशा पद्धतीने आपल्याला पातळ ठेवायचा आणि एका वाटीत काढून घ्यायचा. आता हा जरी तुम्हाला थोडासा पातळ वाटत असला तरी थंड झाल्याच्या नंतर तो तुम्हाला घट्ट वाटणार आहे. एक तासानंतर मी तुम्हाला दाखवते की आपला हा चाट किती घट्ट झाला असेल. तर इथे बघू शकताय हिरवा चाट आपण इथे बनवून घेतलेला आहे, हिरवी चटणी. आणि इथे बघू शकता आपला चाट आंबट गोड जो चाट आहे तो एकदम घट्टसर झालेला आहे. कोणत्याही चाटसाठी तुम्ही हे चटण्या वापरू शकता.